ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो, कालच्या भागात आपण शेवटी ऐकले की मुलीच्या घरच्यांना या विवाहास पसंती नव्हती, म्हणून ज्या मामींच्या घरी ही भाची राहायला आली होती त्या मामी फार अस्वस्थ झाल्या होत्या आणि आप्पांना हे कसे सांगायचे या चिंतेत त्या होत्या. त्या पुढचा भाग आज ऐकूया. जोडा अनुरूप आहे, पण हे सगळं मुलीच्या घरच्यांना पटायला हवं ना. त्यांनी तर स्पष्ट नकारच दिला आहे. आज आपण अशा अशांत का झालात मामी? आमचं काही चुकलं का? तुम्ही मला आईच्याच जागी आहात. आपल्याला बरं वाटावं म्हणून मी आपण काय सांगाल ते करीन. ते मला माहीत आहे हो. मी तुम्हाला आज का ओळखते रामभाऊ? पोटच्या पोरापेक्षा जास्त माया लावत आहात, पण दुसऱ्यांना कळत नाहीत हो तुमचे गुण. किती सांगितलं तरी त्यांना पटत नाही. हे पटवायचं नसतंच, ज्याचं त्यानं अनुभवायचं. प्रेम का ठरवून करता येतं? ते होतं, केलं जातं, सहजच आतून उसळी मारून येतं. पण या प्रेमानं व्यवहारातले प्रश्न सुटत नाहीत रामभाऊ. माझ्यामुळे का त्रास होतोय आपल्याला? तुमच्यामुळे नाही रामभाऊ, पण तुमच्यासाठी वाईट वाटतंय मला. का? काय झालं? सांगायचं जीवावर येतंय, पण आज ना उद्या तुम्हाला कुणीतरी सांगणारच. त्यापेक्षा मीच सांगावं म्हणते. थांबू नका अशा. स्पष्टपणानं काय असेल ते सांगा मामी. मी आपला शब्द मोडणार नाही. तुम्ही तुम्ही तिच्या लग्नाचा विचार मनातून काढून टाका. म्हणजे? म्हणजे तिच्या वडिलांना पसंत नाही म्हणून त्यांनी मुद्दामच तिला नेली आहे. आप्पा क्षणभर स्तब्ध झाले. मग त्यांनी शांतपणानं विचारलं, तिचं मत तसंच आहे का? मामी उदासवाणं हसून म्हणाल्या, मुलीला का कुठं मत असतं? वडीलधाऱ्यांनी स्थळं बघायची, मुलाची विद्या, घरदार, नोकरी चाकरी याचा विचार करायचा आणि मुलीला त्याच्या पदरी बांधायची. तिच्या मनाचा इथे प्रश्नच नसतो.
खरं आहे आपलं म्हणणं, पण मुलीला मन नसतं असं नव्हे, तर ते उघड करायचं धैर्य नसतं. का? तिनं सांगितलं होतं, मलाच नव्हे आपल्या घरीही सांगितलं होतं, पण त्यांना पसंत पडलं नाही आणि त्यांच्याविरुद्ध जायचं म्हणजे नको नको, आप्पा मध्येच म्हणाले. त्यांचं मन मोडून होणारा, त्यांच्या आशीर्वादावाचून होणारा विवाह आम्हाला मानवणार नाही, आनंदाचा होणार नाही. जाऊ दे, आपण नका वाईट वाटून घेऊ. या योगायोगाच्या गोष्टी आहेत, ईश्वरी इच्छा असेल तसं घडेल. बरं, मी निघतो आता. उद्या याल ना? होय, मुलांच्या परीक्षा होईपर्यंत मी रोज येईन. पण हा विषय मात्र इथं संपला. आपण काळजी करू नका. मामींच्या डोळ्यांना पाणी आलं. किती समजूतदार मुलगा आहे हा. पोर सुखात नांदली असती. अशा सात्विक मुलाच्या सहवासात किती भाग्याचं होतं तिच्यासाठी राहणं, पण नाही तिच्या नशिबात. जीव तिळतिळ तुटतो माझा, तिच्यापेक्षा सुद्धा याच्यासाठी. दाखवत नाहीये, पण माझ्या आईच्या मनाला याच्या काळजाच्या वेदना जाणवतायत. येऊ ना मी? हो या, असं दाटल्या कंठानं म्हणत काकूंनी हळूच त्यांच्या पाठीवरून हात फिरवला. जे शब्दांनी करता आलं नव्हतं ते सांत्वन त्यांच्या प्रेमळ स्पर्शानं केलं. त्यांच्या मायेनं आप्पांनाही भरून आलं. म्हणून ते तिथे क्षणभरही न थांबता तडक दाराबाहेर पडले. घटका दोन घटकांनी आप्पांच्या जीवनात केवढा बदल घडवला होता. इकडे येताना आप्पांचं प्रेममय झालेलं मन फुलपाखरासारखं नाचत बागडत काव्याच्या बागेतून विहार करीत हलकं फुलकं होऊन गेलं होतं. आणि जाताना मात्र अंतरीच्या प्रेमगंगेला संयमाचा बांध घालण्याचा प्रयत्न करीत मोठ्या कष्टानं दूर दूर निघालं होतं. कळी फुलता फुलताच मिटली होती. मोहर येता येताच गळून पडला होता. आप्पांच्या मनात आलं, असं तरी का म्हणायचं? माणसानं फळाची आशा धरावीच का? मोहरणं, फुलणं, उत्कट प्रीतीची अनुभूती येणं यात देखील सार्थकताच नाही का? आप्पांचा दिनक्रम पूर्वीसारखा चालला होता.
पण त्यांच्या अंतर्यामी मात्र प्रचंड वादळ उठलं होतं, घालमेल चालली होती, घडामोड होत होती. जीवन सागरावर प्रीतीची एक लहर उमटली आणि उमटता उमटताच विरून गेली. एका अध्यायाची लौकिक दृष्ट्या समाप्ती झाली होती. उपजे ते नासे, पण हा नाश वरवरचा. सत्यार्थ्यानं पाहिलं तर नाशिले पुनरपी दिसे. ते प्रेम खरोखरच पुनरपी दिसलं. विरलं ते व्यक्तिगत प्रेम आणि पुन्हा दिसलं ते विश्वात्मक प्रेम. विश्वात्मक प्रेमाचा चिरंतन आविष्कार आपल्या वैयक्तिक प्रेमात जिनं दाखवला ते आपल्या प्रेयसीला आप्पांनी मोठ्या प्रेमानं काव्याचा नजराणा अर्पण केला. त्या प्रीती काव्याचं नाव ठेवलं मृत्यूपत्र. श्रोतेहो, हे मृत्यूपत्र पावस येथे विक्रीसाठी उपलब्ध आहे. ते आता पुस्तक स्वरूपात आलेलं आहे. मृत्यूपत्र एक विलक्षण प्रेमपत्र. असामान्य माणसानं मृत्यूनंतर लिहिलेलं अद्वितीय मृत्यूपत्र. प्रेयसीच्या जीवनातून निघून गेलेला हा प्रियकर तिला म्हणतो आहे, मरणोत्तर निज संपत्तीचा इष्ट असा विनियोग व्हावा यास्तव मरणापूर्वी मृत्यूपत्र उद्योग. परंतु हे मरणोत्तर माझे मृत्यूपत्र मी लिहुनी जिवंतपणी सर्वस्व वाहिले तन मन धन तव चरणी. हे मरणोत्तर मृत्यूपत्र मी लिहिले ठेवी जपून, ही संतांच्या घरची असते अशीच उलटी खूण. प्रेमळ निसंगता असावी निरासक्त वा प्रेम, आयुष्याचे ध्येय हेची हे यास्तव योगक्षेम. झालं तर एका अर्थी आपल्या हिताचंच झालं. या मनाचा काय भरोसा, एखाद्या वेळी नादावलं असतं, विषयातच रंगून गेलं असतं. ठरवणं निराळं आणि प्रत्यक्षात कसोटीवर 100 नंबरी कसानं उतरणं वेगळं. आपली प्रीती देहातीत घडावी, पार्थिवते पलीकडे जावी, म्हणूनच हे रामायण घडलंय. बरं झालं मी त्यांच्या दृष्टीने उणा ठरलो, हे फार फार बरं झालं. तिथं उणा ठरलो म्हणून तर पूर्णत्वाकडे निघालो.
सद्गुरू कृपेनेच हे घडलं. जीवनवेलीवर मधुर प्रीतीचे कोमल फूल फुललं आणि आसमंत सुगंधित करून कुणालाही न कळवता अबोलपणानं गळून पडलं. पण त्याच्या पाकळ्यांनी कोमेजता कोमेजता वेलीला कृतार्थता वाटावी असं एक स्वर्गीय फळ तिच्या गाभ्यात लपवून ठेवलं. प्रीतीच्या फुलावर भक्तीचं फळ धरलं. प्रीती म्हणजे दोन व्यक्तींचं मिलन, दोन जीवांचं ऐक्य. पण व्यक्तीला मर्यादा आहे. व्यक्ती कितीही मोठी असली तरी ती अखेर सीमितच आहे. म्हणून व्यक्तिगत मिलनही मर्यादित आहे. स्थळकाळाच्या बंधनात कोंडलेलं आहे. प्रेमानंदी आत्मानंदी नांदे अभेद नाते असे म्हटले तरी तो आनंद ब्रह्मानंदाची केवळ एक ओझरती झुळूक आहे, एक किरण आहे, एक तरंग आहे, एक बिंदू आहे. आणि भक्ती, भक्ती म्हणजे जीवाशिवाचं मिलन, आत्मा परमात्म्याचं ऐक्य. ते लाभावं, समष्टीशी होणाऱ्या मिलनाचा असीम शाश्वत आनंद मिळावा, परमात्म्याची आणि जीवात्म्याची चिरंतन एकरूपता घडावी, म्हणूनच नियतीनं या पायरीवर आपला पाय स्थिरावू दिला नाही. सीमित सुखाच्या कोशात आपल्याला गुंतवलं नाही. मग आता विरहाचं दुःख उरलंच कुठे? उलट त्या क्षणिक विरहाच्या धक्क्यानं अंतःकरणाच्या कपारीतून आनंदाचा अक्षय झरा उचंबळून आलाय. मी इथेच मुक्त अवस्था भोगतो आहे. त्या प्रेमाचे विश्वप्रेमी झाले पर्यवसान, आनंदी आनंद जाहला स्वयेच मी भगवान. सगुण मुक्तानं दिलेली ही अशी आनंदमय मुक्तावस्था आप्पा अनुभवित होते खरी, पण तरीही अधूनमधून त्यांचं मन तिच्या आठवणीत रमून जायचं. तिच्यावर केलेल्या काव्यपंक्ती ओठातून उमटू लागायच्या. तिच्या घरी गेलं की तिच्यापासून असलेलं ते घर त्यांना बेचैन करायचं. एखाद्या वेळी वाटे आता तिथे जाऊच नाही, पण तसं करून चालण्यासारखं नव्हतं. शब्द पाळायला हवा होता, मुलांचा अभ्यास घ्यायला हवा होता. त्या दिवशीही आप्पा अशा अस्वस्थ मनस्थितीत आचार्यांच्या घरी गेले. परीक्षा सुरू झाली होती. झालं आणखी फार तर 4-5 दिवस असं रोज यायचं. मग आपलं कधीतरी या मायमाऊलीच्या दर्शनाला यायचं आणि निघून जायचं. संपला आपला या घराचा ऋणानुबंध.
ते असा विचार करीत असतानाच त्यांच्या कानावर कंकणाचा आवाज आला. त्या चिरपरिचित ध्वनीनं आप्पा आनंदून गेले. मनानं खूण ओळखली होती. ते मोहरून म्हणाले, ही आली आहे वाटतं. बरं झालं, निरोपाचा एखादा शब्द बोलता येईल. बोलता आलं नाही तरी दृष्टभेट तरी होईल. आप्पा सारखी वाट पाहत होते, पण तिचं दर्शन काही घडलं नाही. त्यांची थोडी निराशा झाली. आपल्या उतावळ्या मनाला दोष देत ते रस्त्याला लागले आणि इतक्यात तिचा भाऊ पळत पळत आला. गडबडीनं त्यांच्या हातात एक कागद देत म्हणाला, ताईनं दिलाय. आप्पांनी चिठी उघडून वाचली. अवघ्या 2 ओळी होत्या. आपली भेट घ्यायची, दुपारी घरी आहात ना? 4 पर्यंत येते. यापुढे काय घडलं तो भाग आपण उद्याच्या भागात ऐकूया. हरिओम. धन्यवाद. आज हा 30वा भाग इथे पूर्ण होत आहे. हरिओम तत्सत.